आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
दलित पँथर सांगली जिल्हाध्यक्षपदी गणेश एम.कांबळे. मिरज येथील गणेश एम.कांबळे यांची निवड सांगली जिल्हाध्यक्षपदी करण्यात आली. त्यांच्या निवडीचे पत्र दलित पॅथरचे राज्य सरचिटणीस प्राध्यापक अशोक कांबळे यांनी त्यांच्याकडे सुपूर्द केले. निवडीनंतर गणेश कांबळे यांनी दलित पॅथरची आक्रमकता सदैव जपेन, तसेच जर संघटनेने येत्या विधानसभेत प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली तर एक सुशिक्षित सुसंस्कार उमेदवार दलित पॅथरने दिल्याने मतदार स्वागत करतील असे ते म्हणाले. तसेच संघटनेच्या ध्येय धोरण यांना बाधा न आणता संघटनेचे काम करण्याचे अभिवचन त्यांनी दिले. त्याची शिफारस हातकणंगले तालुका उपाध्यक्ष संतोष कोठावळे यांनी केली होती. याप्रसंगी सांगली सॉरी रिटेक याप्रसंगी जिल्हा सल्लागार सौ अपेक्षा कांबळे, इचलकरंजी शहर अध्यक्ष सौ संतोषी कोले, इचलकरंजी शहर सरचिटणीस विनोद गोरे, हातकणंगले तालुका उपाध्यक्ष सौ ज्योती कोठावळे, विद्यार्थी सेना इचलकरंजी शहर उपाध्यक्ष आकाश कांबळे इत्यादी उपस्थित होते. संघर्षनायक न्यूजकरिता मिरजहून प्रतिनिधी राकेश सातपुते. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.